ते आणून टाकलेलं आहे.
हा, तुमच्याकडून आमचे मुनी महाराज नारायणरावजी ठाकरे यांच्याकडून 251 रुपयाचं इथं प्रसाद म्हणून नाही का दान दिलेलं आहे.
251 रुपये. हो. प्रसाद.
बघा ना, दानाचं महत्व, टाळ्या उद्या.
नारायण नारायण.
हे दान काय असतं माहिती आहे का? दानाचं महत्व अलग आहे, पण ते कुठून पाहिजे?
इथून पाहिजे,
हा, 1 लाखाचं नाही, तुम्ही 1 कोटीचं दान द्या. म्हणून लोक जास्तीत जास्त गुप्तदान देतात.
नाही पाहिजे, इथून पाहिजे.
लोक दान कसं देतात? गुप्तदान देतात.
नारायण नारायण
गुप्त का? गुप्तदान एवढं महत्वाचं असते का त्याची आपण तुलना करू शकत नाही कशाशीच. ते त्याला माहीत असते. फक्त हे जे देतो आपण हे फक्त आपल्याला माहीत होण्यासाठी नाही, त्याला माहीत होण्यासाठी अंतःकरणातून द्यावं लागते, ते दान होय, नाही का?
नारायण नारायण.
तर असं आहे. तर अशा प्रकारे दानाचं महत्व सांगितलं गेलं. आपण काय दान करू शकतो? तुम्ही आम्ही दुकानामध्ये जातो ना, लग्न कोणाकडे असेल किंवा कोणाचं समजा बारसं असेल, काही असेल किंवा आईर नेत असेल, त्या दुकानामध्ये जातो आणि दुकानदाराला म्हणतो आपण, दुकानदार साहेब द्या बरं कपडे. तो म्हणतो कोणते देऊ? हां, चालू कंडिशनचे देऊ ऐरासाठी का महागवाले देऊ? तर मग ते चालू कंडिशनचे देऊन द्या. मग चालू कंडिशनचे कपडे, दुपट्टा केवढा असते माहिती आहे तुम्हाला? एवढूसा दुपट्टा महाराजाले जर अर्पण केला नाही, आंघोळ करता येत ना अंग पुसता येत. मग तो महाराजही म्हणते का बिचारेनं दिले पैसे खर्च केले, त्याच्यापेक्षा 11 रुपयाचं दान केलं असतं, पेटीत टाकून दिलं असतं. हा दुपट्टा काही मला समजा आंघोळ करायच्या कामात नाही पडत ना कोणत्याच नाही. मग माझ्या घरची माझी पत्नी म्हणते हे दिलंच पाहिजे म्हणते, मिलीनं द्यायचं आणि इकडे ती पोतीला करते सारवाले.
ते पुसाले दिले.
गेलं ना ते सारवण्यामध्ये तुमचं दान का नाही तर ती काय करते मग दुसरं जर लग्न असलं तर ते काय करते माहिती आहे का? हे आहे आपल्याजवळ ऐर, ऐर आहे आपल्याकडे, चला हा. मग तो दिलेलाच ऐर ते करते आणि घडीने एका ह्याच्यात भरते आणि घेऊन जाते आणि तो तिले नेऊन देते आणि ती अशी शिव्या देते जिनं दिला तिले, म्हणजे हे तिले शिव्या देते, ते तिले शिव्या देते, तिले गेलेला तो ऐरा तो तिसरीले देते आणि तिसरीले गेल्यानंतर चौथी तिले शिव्या देते. काय लावलं हो तुम्ही?
एक कपडा घेतला आणि किती जणांनी शिव्या खा लागून राहिल्या.
चार लोक.
देतेच ना. काय मेलीनं दिलं म्हणते, दान द्यायचं होतं, मनातून द्यायचं होतं, एकच दुपट्टा घ्यायचा म्हणजे द्यायचा वय, काय एवढं मोठं आणलं का बा?
दुपट्टा द्यायचो.
अहो साड्या देतात ना, तर आता ते 6 वारी साडी असते आणि कोणी 5 वारीची साडी देते, ते धड त्याची ती हे चीनही पडत नाही का, लुंगी सारखी नेसल मग ते. हा का मला मग खोटं नाही सांगत, व्यासपीठावरून बोलतोय मी.
नारायण नारायण.
आता भागवत करतो, लोक मला मग काय करतात, धोतर देतात आणि एक मंगाली देतात. मी धोतर घरी आनंद वाटते का नवीन धोतर आलं बाबा. नेसाले जातो तर दोन्ही चिनारी पुढे त्याच्या म्हटलं लुंगी घालून जाऊ आता. 5 वारीचं नाही 4 वारीचं धोतर काय द्यायचं असेल तर चांगलं द्या, नाही तर देऊ नये, पाप होते ते पाप. ते ते सांकळी लागलेली आहे शिव्या देणे. मग शिव्या कुठपर्यंत? जोपर्यंत तो दिलेला कपडा फाटत नाही एखाद्याच्या व्यक्तीनं किंवा तो मग सारवण्याला घेत नाही तोपर्यंत मग शिव्या संपल्या तिथं. बोला गोपाल कृष्ण भगवान.
जय.
असं आहे दादा. म्हणून दानाचं महत्व कळू द्या, असं दान असतं.
सगळ्यांनी.